नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? चला मग लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये नंदिनी दारूच्या नशेत जीवाला म्हणते, मी पण नाही जगू शकत तुझ्याशिवाय. खूप झाली आता भांडणं, आता प्रेम करायचं फक्त. नंदिनी आणि तिची सगळी स्वप्न ती जीवाला सांगत असते. जीवाही ती मन लावून ऐकत असतो आणि खूप खुशही होत असतो. जीवा नंदिनी एकमेकांना किस करायला जातात, पण नंदिनीच्या डोक्यात गाणं वाजतं. नंदिनी पुन्हा वेडेपणा करते आणि जीवाला म्हणते, तुम्हाला गाणं ऐकू येतोय का? जीवा म्हणतो आधी नाही. नंदिनी म्हणते, जे लोक प्रेम करतात ना त्यांनाच गाणं ऐकू येतो. मग जीवा म्हणतो, हो मला पण येतंय. जीवा आणि नंदिनी मस्त दोघंही डान्स करतात. नंदिनी जीवाच्या मिठीत शांतपणे झोपी जाते. तर दुसऱ्या दिवशी जेव्हा नंदिनीला सकाळी जाग येते, ती स्वतःला बाहेर <clears throat> बघून तिला खूप धक्का बसतो. ती म्हणते, अरे मी बाहेर कशी झोपले? आम्ही लग्नावरून आल्यानंतर नेमकं काय झालं? दारूमुळे तिचं डोकं खूप जड झालेलं असतं. ती बघते तेव्हा समोर चहा आणि वडापाव ठेवलेला असतो. नंदिनी ते बघून चकित होती. नं <clears throat> तर जीवा तेवढ्यात नंदिनीसाठी काढा घेऊन येतो. नंदिनीला काहीच कळत नाही. जीवा नंदिनीला रात्री काय काय झालं ते सर्व सांगतो, पण तरीही तिला काहीच आठवत नसतं. दुसरीकडे जीवाच्या व्रताचे एकवीस दिवस पूर्ण झालेले असतात आणि जीवा आता पुन्हा नंदिनीला तू माझ्याबरोबर घरी येणार आहे असं तू मला रात्री प्रॉमिस केलं होतं असं सांगतो, पण नंदिनी ते मान्य करायला तयारच नसतो. तर इकडे मालिनी बासुंदीचा बेत करते आणि ती विक्रमला सांगते की आज जीवा नंदिनीला घेऊन घरी येणार आहे. जीवाचा मला सकाळीच पहाटे चारला फोन आला होता, तेव्हा तो म्हणला मी नंदिनीला घेऊन घरी येतोय, नंदिनी घरी यायला माझ्याबरोबर तयार आहे. पुढे जीवा नंदिनीला रात्री काय काय घडलं ते सगळं सांगतो. तेवढ्या शारदा आणि धनंजय तेथे येतात. धनंजयला सगळं ऐकून खूप धक्का बसतो. धनंजय जीवाला खूप ओरडतो, त्याच्यावरती खूप राग काढतो. नंदिनीच्या तोंडातून दारूचा वास येतो. शारदा आणि धनंजयला समजून जाते की रात्री नंदिनी दारू पिली होती आणि याचा सर्व आरोप धनंजय हा जीवावरती लावत असतो. तर पुढे धनंजय आणि जीवामध्ये बरंच बाचाबाची होते, बरंच भांडणच होतं तसं काय. धनंजय जीवा जीवाला <clears throat> कानाशी मारतो. दिवा जन धनंजयला म्हणतो, तुम्हाला हवं तितकं मारा, पण आज एकवीस दिवस पूर्ण झालेत, मी माझे व्रत पूर्ण केले, तुम्हा तुमच्या <clears throat> लाथासुद्धा आज मी खायला तयार आहे. आज माझं प्रेम जिंकलं आहे, नंदिनी माझ्याबरोबर घरी यायला तयार आहे. तर आता हे ऐकल्यानंतर धनंजयला खूप राग येतो. <clears throat> जीवा सांगतो की काल रात्री नंदिनीने दारूच्या नशेत सर्व काही माझ्यापुढे कबूल केले. तिने तिचं वे प्रेम मला व्यक्त माझ्यासमोर व्यक्त केले. सोळा डिसेंबरला मी तिला खूप दुखावलं, पण तिने सांगितलंय तिला हा आता दुरावा नकोय, आता तिला आम्ही दोघं एकत्र राहायला हवंय. जीवा आटापिटा करून सर्व काही सांगत असतो आणि पण धनंजय म्हणतो तू तिला दारूच का पाजली? जीवा म्हणतो मी नंदिनीला दारू पाजलेलीच नाहीये, तुम्ही माझ्यावरती हा आरोप लावू नका. आता इथं नंदिनीला असंच वाटत असतं की जीवानीच तिला दारू पाजली म्हणून. तर जीवा इथे जीवाच्या आकंतापासून नंदिनीला समजून सांगत असतो की बाबा आपलं एकमेकांवरती प्रेम आहे, पण नंदिनी काही ऐकून घ्यायला तयार नसते. पण नंदिनीला तिथे काही आठवतही नसतं की रात्री नेमकं काय घडले. नंदिनीच्या मूर्खपणामुळे जीवाला खूप त्रास हो त्रास होत असतो. जीवा नंदिनीला त्याने केलेले सगळे प्रयत्न सांगतो, पण म्हणतो आज माझं प्रेम हरलंय, कारण मी आजपर्यंत जे काही केलंय ते तुला पटतच नाही. नंदिनी काही केले ऐकत नाही. जीवा नंदिनीला म्हणतो आज एकवीस दिवस पूर्ण झाले, मी आज हारलोय, आज माझे प्रयत्न हारले. आज एक गोष्ट सिद्ध झाली ती म्हणजे शाण्याच्या जगात ह्या वेडे प्रेमाला काहीच अर्थ नाही आहे. आणि जीवा त्याची बॅग भरायला घेतो. गुंडू त्याला खूप थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण जीवा काही केला थांबत नाही. जीवा बॅग भरतो आणि घरी जातो. सर्वजण इथं टेब देशमुखांच्या घरात टेबलवरती नाश्त्यासाठी बसलेले असतात. तर आता इथे प्र सगळेजण म्हणत असतात लवकर नाश्ता घेऊन ये मालिनी. मालिनी म्हणे हो येते येते, अरे किती ते हे. तर इकडे आता पार्थजवळ काव्या नाही तर रम्या बसलेली असते, पण कार पार्थचं नजर सारखं जिन्याकडे असते, कारण काव्या अजून नाश्त्याला आली नसते. अचानक काव्या शिड्या उतरत असते. तर काव्या <clears throat> तर जीवा हा काव्या सॉरी पार्थ हा काव्याकडे एकटक बघत असतो. हे काही रम्याला सहन होत नाही. त्यानंतर काव्या खाली येते. काव्या विक्रमला गुड मॉर्निंग करते. तर विक्रम रम्याला म्हणतो काय गं आज तू अशी वेगळी का बसली आहे? तू आज वसू आत्याजवळ बसली नाही म्हणून वसू आत्या किती शांत दिसती बघ बरं, उठ आणि तुझ्या खुर्चीवर जाऊन बस. रम्या ही रागा रागा उठते आणि लगेच तिच्या चेअरवरती जाऊन बसते. आता काव्या पार्थ शेजारी बसते आणि सर्वजण नाश्ता करायला लागतात. तरीही पार्थ हा काव्याकडे एकटकच बघत असतो. तेवढ्या दरवाजावरची बेल वाजते. मालिनी म्हणते अरे नंदिनी आणि जीवा आले वाटतं. मालिनी म्हणते मला आरतीचं ताट करावं लागेल. तर काव्या म्हणते थांबा मी करते. तर सर्वजण दरवाजामध्ये जातात. तर जीवा इथे एकटेच असतो. पार्थ म्हणतो <clears throat> जीवा अरे नंदिनी कुठे? तर जीवा म्हणतो कोणती नंदिनी? असं म्हटल्यावरती सर्वांना शॉक होतो. आता पुढील भागामध्ये नक्की काय करणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.